कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
स्पोर्ट्स फेस्टिवल क्रिकेट आणि कबड्डी पुरता मर्यादित न राहता सर्वच खेळांना न्याय मिळावा यासाठी आपला प्रयत्न असल्याचं प्रतिपादन आमदार निलेश राणे यांनी केलंय. मालवण इथं खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित बास्केटबॉल स्पर्धेच्या उद्घाटनावेळी ते बोलत होते. याशिवाय स्वतः आमदार निलेश राणेंनी बास्केटबॉल खेळाचा आनंदही लुटला. पाहुयात तो क्षण.
धन्यवाद साहेब. आणि उद्घाटन रिंगमध्ये बॉल टाकून आमदार साहेब करतील. आणि नुसतं राजकारणी असून चालत नाही, तर त्याच्यामध्ये स्पोर्ट्समॅनशिप सुद्धा असते. याचं उदाहरण उत्तम इथं.
चांगला प्रयत्न होतोय तो जय गणेशकडून, परंतु असफल होत आहे. पुन्हा दोन्ही संघ कोल्हापूर जय गणेश मालवण.
सन्माननीय नारायण राणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अख्ख्या जिल्ह्याभर, महाराष्ट्रभर जे काही कार्यक्रम होत आहेत त्याच औचित्याच्या निमित्ताने हा बास्केटबॉलचा हा ही कॉम्पिटिशन इथे आज आयोजित करण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वीच हा कार्यक्रम ठरला आणि अख्ख्या जिल्ह्यामध्ये असं ठरलं की राणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक स्पोर्ट्स फेस्टिवल तयार करायचं आणि प्रत्येक प्रकारचे स्पोर्ट्स खेळले जावे आपल्या जिल्ह्यामध्ये, त्या त्या स्पोर्ट्सच्या खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म तयार करून द्यावं. कारण का नेहमी आपण क्रिकेटच बघतो किंवा कबड्डी, त्याच्या पलीकडे बास्केटबॉल असेल, मॅरेथॉन असेल, टेबल टेनिस असेल, बॅडमिंटन असेल, असे अनेक स्पोर्ट्स आहेत ज्याच्यावरती साधारण कोण लक्ष देत नाही. आणि जे काय आता मी या व्यासपीठावरून बघतोय, एवढे तुम्ही सगळे उत्कृष्ट खेळताय, म्हणजे तुम्हाला खरोखरच तुमचं कौतुक आहे. अनेक वर्षांनंतर मला भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये बास्केटबॉल टुर्नामेंट बघायची संधी मला मिळाली. मी आता बाबा परबना तेच सांगत होतो की एवढे उत्कृष्ट प्लेयर, तुमच्याकडे एवढं टॅलेंट आहे, म्हणजे कोणाचं एकाचं जर्सी नंबर बोलला तर दुसऱ्याला राग येईल. तुम्ही सगळे एवढे उत्तम खेळताय, माझा तुम्हाला सल्यूट आहे की ज्या गेममध्ये आपल्याला अनेक गोष्टी करणं गरजेचं आहे, तुम्ही तुमच्या ह्या गेममध्ये सातत्य ठेवा, अशीच मेहनत करा, कारण का मला माहिती आहे हे सगळं कठीण आहे. आपण कोल्हापूरवरून आलात, आपण मालवणमध्ये खेळता, तुम्हाला जिथे वाटली गरज की इकडे आम्हाला प्रमोट झालं पाहिजे, आमचं प्रमोशन झालं पाहिजे, एक भाऊ म्हणून मला कधीही सांगा. बाबा परब स्वतः बाबा परब स्वतः बास्केटबॉल प्लेअर होता आणि अनेक वेळेला आम्ही ह्याच स्पोर्टबद्दल चर्चा करतो. एवढा स्टायलिश गेम आहे, एवढा चांगला गेम आहे, त्याला भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये एक उंची मिळावी यासाठी जेवढे प्रयत्न आमदार या नात्याने करता येतील ते शक सगळे मी तुमच्यासाठी नक्की करणार. तुम्ही असंच तुमच्या खेळामध्ये सातत्य ठेवा, तुम्ही अतिशय उत्तम खेळताय, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अजून उंची ह्या स्पोर्टमध्ये मिळावी अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. आणि राणेसाहेबांच्या या वाढदिवसानिमित्त अख्ख्या जिल्ह्याभर बाबा परब असतील, अशोक सावंत असतील, आमचे सुदेश आचरेकर असतील, बाबा मोंडकर असतील, आमचे मांजरेकर असतील, आमचे सगळेच राजू परुळेकर असतील, कोणाचं नाव घेतलं नाही तर तुम्ही राग मानू नका, उद्या साहेबांचा वाढदिवस आहे समजून घ्या. हा, आमचे खाली आबा हडकर सरळ बघतायत, माझ्याकडे बघत नाहीयेत. आबा तुमचं पण नाव घेतलं. हे आमचे दाजी सावजी आहेत, आमचे छोटू सावजी आहेत, आमचे मांजरेकर आहेत. मनापासून तुम्हाला सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि राणेसाहेबांचं जे आपल्याला नेतृत्व मिळालेलं आहे की राणेसाहेबांना हेच हवं असतं की जो घटक दुर्लक्षित असतो, ज्याच्याकडे कोण बघत नसतो, त्याच्याकडे लक्ष द्यावं, त्यांनाही मेन प्रवाहात आणणं, त्यांनाही आणावं, हे सातत्याने राणेसाहेबांचे जे प्रयत्न महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राहिले आणि त्याचंच कुठेतरी आम्हाला असं वाटलं की प्रत्येक घटकाला न्याय मिळावा म्हणून स्पोर्ट्स फेस्टिवल जो फक्त क्रिकेट आणि कबड्डीपर्यंत मर्यादित न राहता प्रत्येक स्पोर्टला तो न्याय मिळावा, प्रत्येक स्पोर्टच्या घटकाला तो न्याय मिळावा आणि म्हणून हा एक केलेला छोटा प्रयत्न आहे. राणेसाहेबांना उदंड आयुष्य त्यांना मिळावं, त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात हेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्याचबरोबर ह्या व्यासपीठाच्या पण सगळ्या मनोकामना ज्या ज्या काय असतील त्या सगळ्यांच्या पूर्ण व्हाव्यात. माझ्या तर तुम्ही केलेल्या आहेत तीन चार महिन्यापूर्वी, आता तुमच्या सगळ्यांच्या पूर्ण व्हाव्यात एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ते आता मी बोलू शकत नाही ना. <laughs> परत एकदा आपल्या सगळ्यांना मी खरो परत एकदा तुम्हाला सगळ्यांना सल्यूट करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.